नांदगाव येथील भारतीय स्टेट बँकेतील ए टी एममधून आपल्या खात्यातून दहा हजार रक्कम काढण्यासाठी आलेले एक्स आर्मी प्रभाकर प्रग पगारे रक्कम काढण्यासाठी आज दुपारी तीन वाजता आले असता ए टी एममध्ये गेल्यानंतर मशीनचे बटन पुश केले, पैसेच बाहेर पडले नाहीत असा त्यांचा काहीसा गोंधळ झाला. मशीनमध्ये पैसे उपलब्ध नाहीत असा समज करून ते बाहेर पडले आणि तिथेच आपले प्रामाणिकपणे सुरक्षारक्षक कामाची पाहणी करत असलेले मेजर रवींद्र चव्हाण यांनी त्यांना बोलून सतर्कतेने विचारणा केली असता प्रभाकर पगारे यांनी ए टी एममध्ये पैसे नसल्याचे सांगितले. त्यांनी लगेचच तांदूळवाडी येथील काळे कुटुंबातील तरुण ज्ञानेश्वर काळे तिथे पैसे काढण्यासाठी गेला असता त्याला ए टी एममध्ये दहा हजार रोख रक्कम मिळून आली. त्यांनी सुरक्षारक्षक मेजर रवींद्र चव्हाण यांना सदर घटना सांगितली. चव्हाण यांनी तातडीने जवळच असलेले खातेदार यांना विचारले, सदर व्यक्तीचा नंबर असेल तर त्यांना तात्काळ बोलवा. त्यांनी लगेच संपर्क केला, त्यांना बोलवले. बँकेचे शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्याकडे त्यांना पाठवले. त्यांनी काळजीने घडलेला प्रकार लक्षात घेऊन बँकेच्या नियमानुसार लेखी स्वरूपात अर्ज घेऊन त्यांना आधार कार्ड घेऊन संपूर्ण चौकशी केली. सदर एक्स आर्मी जवान प्रभाकर पगार यांचे दोन खाते असल्याने त्यांच्या पेन्शन खात्यातील दहा हजार रक्कम कमी झाली असल्याचं लक्षात आले. आज त्यांना त्यांचे दहा हजार रुपये खात्री करूनच शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांनी पैसे मोजून दिले आणि त्यांना देखील व्यवस्थित पैसे मोजूनच घेण्यास सांगितले. उपस्थित खातेदारासमोरच त्यांनी त्यांना सुपूर्द केले. या अगोदर देखील बँकेचे शाखा प्रबंधक विक्रे वीरेंद्र विक्रम यांच्या कारकिर्दीमध्ये मेजर सुरक्षा रक्षक रवींद्र चव्हाण यांनी तांदूळवाडी येथील वयोवृद्ध बाळासाहेब देवचंद काळे हे आपल्या पत्नीसोबत नामे सिंधुबाई बाळासाहेब काळे हे आजी आजोबा बँकेत आले असता त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. सुरक्षारक्षक चव्हाण यांनी त्यांना प्रथम उपचार करीत जीवनदान दिलं होतं. अतिशय प्रामाणिकपणे कामास असलेले रवींद्र चव्हाण आपली समयसूचकता कायमच दाखवत असतात. त्यांच्याबरोबर बँकेतील शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्या सान्निध्यातील कर्मचारी वृंद, सुरक्षारक्षक हे देखील खातेदार ग्राहक यांच्याशी अतिशय प्रेमळ मंजूळ स्वभावाने काळजी घेत जनसेवा करत आहेत. अशाच तरुण शाखा प्रबंधक वीरेंद्र विक्रम यांच्यासारखे शाखा प्रबंधक प्रत्येक खा बँकेमध्ये असायलाच हवेत आणि जनतेच्या सेवेसाठी अत्यंत गरजेची सेवा देत राहोत. मेजर प्रभाकर पगारे यांनी बँकेचे आभार मानले आहेत.
अ, प्रभाकर तुळशीराम पगारे, राहणार नांदगाव. बँक बँकमध्ये ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी आलो होतो. काही कारणास्तव ते पैसे काही निघाले नाही. माझ्यानंतर मग पाच मिनिटांना एक अ, मुलगा आला, पाचशे रुपये काढायचे होते. ते पहिले पैसे मी साडे दहा हजार त्याला भेटले.
माझे नाव रवींद्र चव्हाण, बँक गार्ड आहे मी स्टेट बँकेमध्ये. काल एक अ, ज्ञानेश्वर अ, काळे म्हणून अ, मुलगा आलता, त्यांनी या सरांचे अ, दहा हजार रुपये माझ्याकडे वापस केले. ते ए टी एममधून यांच्या काही कारणास्तव ते अ, बँक अ, विसरले, ते बँकेत आले तर बाबा ए टी एममध्ये पैसे नाही आहे असे बोलले. तर ये आणि मी म्हणलं ठीक आहे, सर्व्हिस मॅनेजरांना भेटा, तिकडे तुमचा तपास आहे. त्याच्यात जस्ट सात मिनिटानंतर तो मुलगा माझ्याकडे पैसे द्यायला आल्यानंतर मी चौकशी करून यांना ते पैसे आम्ही परत केले.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.